अ, आता भे भेंडीच नको, अ, घरातल्या विचारून करूया.
हा.
अ, हे अ, ब- हे काय म्हणतात ते, फ- फ्लावरची भाजी करूया.
हा.
चल करूया.
तू बोल.
आता घरातल्या कामं पडल्या, आता आरती करायचं आहे आणि सगळ्यांना बोलवायचं आहे आणि अर्ध्या लोकांना तू बोलव, अर्ध्या लोकांना मी बोलवतो. ते म्हणून मलाच सगळं सांग कामं सांगतात.
मी बारक्या म्हणून मला सगळं काम सांगतात, हे कर.
चला आता आरतीला बोलवूया.
चला. वीस.
तीस, चाळीस.
तीस असतंय.
दी रोज घेत खेळत द्या.
नाही नाही घेतली काय.
दहा.
वीस,
तीस.
चाळीस.
पन्नास ना. दहा.
वीस.
तीस.
पन्नास.
पन्नास नाही, चाळीस असते.
पन्नास असते.
चाळीस असते.
पन्नास असते.
चाळीस असते, चल.
साठ, साठ.
पण चाळीस.
पन्नास.
सत्तर आणि साठ.
सत्तर.
ऐंशी.
सत्तर अंदाज होतात.
हो गया वाकड थोडा.